नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आज आपण ना सफेद वाटाण्याची भाजी बनवूया. उसळ खूपच मस्त होते आणि त्याच्यासाठी ना आपल्याला गरम मसाले शिजतानाच टाकून द्यायचे. दोन चार काळी मिरी, लवंग आणि दालचिनी टाकलेली आहे आणि फूल टाकलेलं आहे आणि थोडंसं खोबरं भाजून घेतलेलं आहे. सुकं खोबरं आहे हे. अद्रक, मिरची, लसूण आणि खोबरं, कोथिंबीर टाकून आपल्याला जिरं पण टाकायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे, वाटण करून घ्यायचं आहे. चार शिट्टीमध्ये मस्तपैकी वाटाणे शिजून गेलेले आहेत, वाटण पण करून झालेलं आहे. चला आता कढई ठेवली आपण, तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर जिरं टाकायचं, थोडंसं हिंग टाकायचं जिरं कड कडल्याच्या नंतर. आणि मग दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते कांदे टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडेसे कांदे परतून झाल्याच्या नंतर बटाटे टाकायचे आहेत. ज्या घरात बटाटे पोरं खातात म्हणून मला टाकावं लागतात बटाटे, तुम्हाला हवं असलं तर टाका, नाहीतर राहू द्या. चला आता बटाटे आणि कांदे परतून झाल्याच्या नंतर हिरवं वाटण टाकून द्यायचं आहे आणि हे पण छान परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत, हळद, धनिया पावडर, लाल तिखट घरचं आणि थोडासा काळा गरम मसाला. आता हा पण परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यात थोडंसं टमाटे टाकायचे, टमाटे पण परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला पाणी टाकून आणि एक वाफ द्यायची आहे. मसाले आणि बटाटे शिजून जातील छान. आणि आता परतून झाल्याच्या नंतर ठेवायचं आहे झाकणवर बारीक गॅस करून आणि त्याच्यावर प्लेटमध्ये पाणी टाकायचं. म्हणजे हे पाणी आपल्याला भाजी टाकायला पण कामी येतं आहे आणि भाजी छान शिजते पण, खालून लागत पण नाही. वर पाणी ठेवल्यावर खालून भाजी लागत नाही. चला तर आता छान मसाला बी परतून झालेला, तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. वाटाण्यात पण मीठ टाकलेलं आहे, त्या हिशोबाने मीठ टाकायचं आहे. कमी पडलं तर आपण नंतर टाकू शकतो. आणि आता हे शिजून घेतलेले वाटाणे ते आत्ता टाकले, कारण का पहिले टाकले असते ना जास्ती गाळ झाले असते. म्हणून बटाटा शिजून घ्यायचा आहे, बटाटा आणि मसाले, त्याच्यानंतर आपल्याला वाटाणे टाकायचे आहेत. तर जे प्लेटमध्ये पाणी गरम ठेवलं होतं ते पण टाकून दिलं आहे. आणि कुकर जे आहे त्याच्यामध्ये बी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं, गरम पाणी करून टाकलं आहे. गरम पाणी करून टाकायचं, भाजीला चव पण चांगली येते. चला आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ कमी पडलं आहे म्हणून पुन्हा मीठ टाकलं आहे. आणि आता झाकण ठेवून भाजी छान बारीक गॅसवर उकळून घेतली. आता थोडीशी कोथिंबीर टाकूया, भाजी झाली तयार आहे बघा. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा. Bye bye.